याच्याबद्दलची नाराजी व्यक्त करणं आवश्यक आहे सामान्य लोकांनाही कळतं पण सामान्य लोकांच्या या पद्धतीची वर्तवणूकांना दिली जाते ही फसंत असं मला वाटत नाही पण याचा फायदा होईल महाविकास आघाडीला असा फायदा मिळ ही गोष्ट असं काहीतरी फार माझा निवडणुकीचे परिणाम होईल असे नाही आहे ही वाढच्या फिज आहे काल राज ठाकरेंची टी व्ही नाईनला मुलाखत झाली त्यांनी असं म्हटलं की पुण्यात भुजबळांना पुणेरी पगडी घालून फुलेंची पगडी घातली हीच पगडी घाला म्हणणं शरद पवारांचा जातीवाद असं त्यांनी म्हटलं राज ठाकरेंनी ही वळण्याचं त्यांचं वैशेष्य माझी वयच आहे नकला अजितदादांनी पण म्हटलं की लोकसभेत तुम्ही पवारांच्या वयाचा विचार करता आमचा कार्यक्रम केला आता आम्ही तुमचा कार्यक्रम स्वीकारला असं बारामती दादा बोलले का लागूय असं आहे काही नाही साहेब आज पुण्यामध्ये मध्ये नरेंद्र मोदींची सभा होते काय सांगितलं नाही झालं नाही जी। सभा जीला हसंसारली जी तयार आहे फारसं लक्ष द्यायची गेलं नाही एक गोष्ट लक्षात घ्या की लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये प्रधानमंत्री काहीतरी सोळा वेळेला महाराष्ट्रात आले होते आणि महाराष्ट्रात जिथे जिथे आले त्या सोळा जागापैकी बारा अकरा जागेवर त्यांचा फराभव झाला त्यामुळे ते अधिक येतात ही चांगली गोष्ट काल भाजपचे निवडणूक प्रमुख जयतराव साहेब दानवे यांनी एका कार्यकर्त्याला लात मारल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे असं की त्या पक्षामध्ये सरकार कसं अभिनय असतं त्याचं आहे सरकार सांगायचं